मुलांनो, आज आपण मुळाक्षरांना काना देऊया. हा पहा, ही जी उभी रेषा तुम्हाला दिसत आहे की नाही, याला काना असे म्हणतात किंवा त्या कान्याचा उच्चार आ असे करतात. आपण दोन्ही पद्धतीने चिन्ह लावून आणि उच्चाराने सुद्धा का ते ज्ञा पाहणार आहोत. बघा, क ला काना का, ख ला काना खा, ग ला काना गा, घ ला काना घा, च ला काना चा, छ ला काना छा, ज ला काना जा, झ ला काना झा, ट ला काना टा, ठ ला काना ठा, ड ला काना डा, ढ ला काना ढा, न ला काना ना, त ला काना ता, थ ला काना था, ध ला काना दा, ध ला काना धा, न ला काना ना, प ला काना पा, फ ला काना फा, ब ला काना बा, भ ला काना भा, म ला काना मा, य ला काना या, र ला काना रा, ल ला काना ला, व ला काना वा, श ला काना शा, श ला काना शा, स ला काना सा, ह ला काना हा, ळ ला काना ळा, श ला काना क्षा, ञ ला काना ज्ञा. आता आपण क ला चिन्ह लावून म्हणजे मुळाक्षरांना चिन्ह लावून आपण मुळाक्षरे पाहिली. आता आपण उच्चारानुसार मुळाक्षरे पाहूया. क आ का, ख आ खा. हे जे कानाचं चिन्ह आहे याचा उच्चार आ असा होतो, म्हणून आपण असं म्हणतोय क आ का, ख आ खा, ग आ गा, घ आ घा, च आ चा, छ आ छा, ज आ जा, झ आ झा, ट आ टा, ठ आ ठा, ड आ डा, ढ आ ढा, न आ ना, त आ ता, थ आ था, द आ दा, ध आ धा, न आ ना, प आ पा, फ आ फा, ब आ बा, भ आ भा, म आ मा, य आ या, र आ रा, ल आ ला, व आ वा, श आ शा, श आ शा, स आ सा, ह आ हा, ळ आ ळा, श आ शा, ज्ञ आ न्या. आपण आता आपण बोलताना चला तर मुलांनो, आता आपण एकत्रपणे रिदममध्ये का ते ज्ञा म्हणूया. का खा गा घा अंगा, का खा गा घा अंगा. इथे अंग दिलेला नाहीये, ठीक आहे. चा छा जा झा त्रा, इथे त्र पण दिलेला नाहीये. चा छा जा झा त्रा, टा ठा डा ढा ना, टा ठा डा ढा ना, ता था दा धा ना, ता था दा धा ना, पा फा बा भा मा, पा फा बा भा मा, या रा ला वा शा, या रा ला वा शा, शा सा हाळा शा ज्ञा, शा सा हाळा शा ज्ञा. धन्यवाद.